नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमकी कधी येणार याची आतुरता जी आहे शेतकऱ्यांना अजूनही लागलेली आहे. आणि नमो शेतकरी योजनेचे म्हणजे दोन्ही हप्ते संघच येणार का याबद्दलसुद्धा जे आहे शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी बांधवांनो जे आहे राज्यातील शेतकरी सध्या जे आहे आता नमोच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे, कारण पी एम किसान योजनेचा हप्ता अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊन जवळजवळ दोन ते तीन महिने झालेले आहेत, तरीही नमो शेतकरी योजनेचे पैसे अजून आलेले नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे शेतकरी राज्यामधील आता शेतकऱ्यांची चिंता या ठिकाणी मिटलेली आहे, कारण की आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता जे आहे शेतकऱ्यांना आता येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जे आहे नमो शेतकरी योजनेचा हप्ता जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर का जमा होणार याचे कारण देखील सुद्धा शेतकरी मित्रांनो तुम्हाला आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर याचे नेमके कारण आहे, कारण की आता आचारसंहिता महानगरपालिकाच्या निवडणुका या ठिकाणी आता सुरू होणार आहे पंधरा जानेवारीला आणि पंधरा जानेवारीला निवडणुका सुरू होत असल्यामुळे याचा फायदा शेत सरकारला व्हावा यासाठी जे आहे सरकार हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना जे आहे येत्या दोन ते तीन दिवसामध्येच जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा करणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो जे आहे आता शेतकऱ्यांना जे आता नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता येणार आहे हा नेमके आता एक महिन्याचा हप्ता येणार का दोन्ही महिन्याचे दोन्ही संघच हप्ते दोन महिन्याचे हप्ते संघच जमा होणार का, हा देखील प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यांना पडलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो जे आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता जे आहे शेतकऱ्यांना फक्त आणि एकाच महिन्याचा या ठिकाणी जमा होणार आहे आणि जो दुसरा हप्ता आहे हा फेब्रुवारी महिन्यामध्ये पी एम किसान योजनेच्या हप्त्यासोबत या ठिकाणी जमा होईल. तर शेतकरी बांधवांनो जे आहे तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर धन्यवाद.